श्री गुरुचरित्र अध्याय सत्ताविसावा मराठी अनुवाद. श्री गुरूंनी अनेक प्रकारे त्या ब्राह्मणांना चार हिताच्या गोष्टी सांगून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. ते म्हणू लागले, आमच्याशी वाद करा किंवा जयपत्र तरी द्या. तेव्हा श्रीगुरु रागाने म्हणाले, तुमच्या अंतःकरणात जशी इच्छा असेल तेच तुम्हाला मिळो. ते मदोन्मत्त ब्राह्मण श्रीगुरूंचे खरे स्वरूप ओळखू शकले नाहीत. आपला नाश करून घ्यायला उद्युक्त झाले. तेवढ्यात श्रीगुरूंना दूर वाटेने जाणारा एक माणूस दिसला. त्यांनी शिष्यांना सांगून वाटसरूला बोलावून घेतले. श्रीगुरूंनी त्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा श्रीगुरूंचे बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, मी मातंग असून या गावाच्या बाहेर राहतो. तुम्ही सर्वांवर कृपा करणारे आहात. आपण बोलावणे पाठवले म्हणून मी आलो. माझा आता उद्धारच झाला. श्रीगुरूंनी आपली अमृतमय दृष्टी त्या मातंगावर टाकली. त्यांनी आपल्या शिष्याच्या हातात एक काठी दिली आणि भूमीवर त्या मातंगापुढे सात रेषा आखल्या. त्या मातंगाला या रेषातील एक एक रेष तू ओलांडून पुढे ये असे सांगितले. त्यांनी सांगताच त्या मातंगाने पहिली रेषा ओलांडली. त्यावेळी त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले. आता श्रीगुरूंनी त्याला विचारले, तू कोणत्या कुळात जन्मलास? तो पतित म्हणाला, मी किरात वंशात जन्मलो असून माझे नाव वनराखा आहे. त्याने दुसरी रेषा ओलांडली तेव्हा त्याला पूर्वापेक्षा जास्त ज्ञान प्राप्त झाले. तो अनेक गोष्टी बोलू लागला. सर्व लोक आश्चर्य करू लागले. त्याला श्रीगुरूंनी तिसरी रेषा ओलांडायला सांगितले तेव्हा त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले व तो म्हणाला, मी नावाडी आहे, मी नदीतीरी राहतो. चौथी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी शूद्र वंशाचा आहे, मी माझ्या कामाला जात असताना मला आपण बोलावले. पाचवी रेषा ओलांडल्यावर त्याला जास्त ज्ञान प्राप्त झाले व तो म्हणाला, मी वैश्य कुळातील असून माझे नाव सोमदत्त आहे. सहावी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी क्षत्रिय आहे, माझे नाव गोविंद आहे. सातवी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी विप्र असून माझे नाव अध्यापक आहे, मला वेदशास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व येते. श्री गुरु म्हणाले, तू वेदशास्त्रे जाणतोस असे म्हणतोस, तर हे ब्राह्मण वेदशास्त्रावर चर्चा करण्यासाठी आले आहेत, त्यांच्याशी चर्चा कर. श्री गुरूंनी भस्म मंत्रून त्याच्या सर्वांगावर शिंपडले. तेव्हा त्या माणसाच्या अंतःकरणात ज्ञानाची ज्योत प्रदीप्त झाली व तिचा प्रकाश पडला. श्री गुरूंच्या स्पर्शाने तो पतित माणूस महाज्ञानी झाला. नृसिंह सरस्वतीच जगाचे गुरु आहेत, त्रिमूर्तीचा अवतार आहेत. त्यांना जे सामान्य माणूस समजतील तेच अधोगतीस जातील. अशा प्रकारे त्या पतिताला अचानक ज्ञान झाले व तो वेद पठण करू लागला. हा सर्व चमत्कार पाहून चर्चेसाठी आलेला ब्राह्मण भयचकित झाला. त्याची बोबडीच वळली. तो थरथर कापू लागला. त्याने श्रीगुरूंना लोळण घातले. ते श्रीगुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना वंदन करून म्हणाले, स्वामी, मायेच्या फशी पडून आम्ही अत्यंत तामसी झालो. ब्राह्मणांचा धिक्कार केला. आम्ही आपले अनंत अपराधी आहोत, याचा आम्हाला खूपच पश्चाताप होत आहे. आपण गौरीशंकराचे अवतार आहात. तुम्ही सर्व प्राणीमात्रांवर दया करता, तरी आमचे दोष मनावर घेऊ नका, आमचा उद्धार करा.
तो ब्राह्मण अशा विनवणी करू लागला तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, तुम्ही त्रिविक्रम भारती या महामुनीस त्रास दिला, आणखीही बरेच मोठी पापे केली आहेत, ब्राह्मणांचा द्वेष केला आहे. तुमचे कर्म तुम्हाला भोग भोगावे लागणार आहेत. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुमचा पापाचा निराश झाला नाही तर तुम्हाला पुढे गती नाही. श्री गुरूंचे वचन ऐकून विप्र श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाले, आमचा भवसागरातून केव्हा उद्धार होईल? श्री गुरु कृपाळू असल्यामुळे त्यांना म्हणाले, तुम्ही बारा वर्षे राक्षसत्व पावाल. एका ब्राह्मणाच्या तोंडून शुक्लनारायण सूक्त ऐकून तुमचा उद्धार होईल. तुम्ही गंगातीरी जाऊन राहा. त्यानंतर ते विप्र गावाबाहेर पडले व गंगातीरी जाताच हृदयशूलाने त्यांचे प्राण गेले व ते ब्रह्मराक्षस झाले. सात रेषा उलटून पूर्वजन्मीची स्मृती जागृत झालेला तो मातंग आता विप्रत्व पावला होता. श्री गुरूंना वंदन करून आपल्या पूर्वजन्मीच्या कोणत्या दुष्कर्माने आपण हीन जातीत गेलो ते विचारले व आपला उद्धार करा अशी त्याने श्रीगुरूंना प्रार्थना केली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.